नमस्कार. आता आम्ही जाऊन आलो, म्हणजे आपला जो चॅलेंज होता की आगरी बोला किंवा आगरी कोळी भाषण बोला, चॅलेंज आपण घेतलेला. त्यासाठी पहिल्या ह्याच्यात आपले परवान आलं तर अनुराधाताई आणि ज्योतीताई. आता या दोघी जण आपल्याला दिसत असताना आपले रीलच्या माध्यमातून असू दे किंवा त्यांच्या कलेच्या माध्यमातून आपल्याला सगळीकडे दिसत असतात. तर त्यांनी मेन म्हणजे खास करून ज्योतिताईचं सांगायचं झालं, ज्योतिताईला कला वारले माहितीये का, ताईंनी एका तिचे कार्यक्रमात एक जण तिच्याशी बोलत होती, ती बोलली होती आप हिंदी में बात करो, तेव्हा ती काय बोलली की नाही बाय तुला काय आमची भाषा समजत नाही, समजत नाही.
आमचीच भाषा बोलायला लागली.
म्हणजे ती तेव्हा एक चांगली गोष्ट झाली की तेवढ्या लांबून येऊन ती तिची भाषा सोडत नव्हती. पण ताई पण काय ऐकत नव्हती, ताईने तिकडे तिचीच भाषा जपली आणि तिची भाषा टिकवली.
ऐकत नाही.
तर त्यासाठी आणि मी तिचा म्हणजे तिचा पण आपल्याला प्रवास कसा होता त्या विचारणार आहोत की ताई तुम्ही सुरुवात कशी केली, घरचा सपोर्ट कसा आहे आणि आता तू वेगवेगळ्या माध्यमात करणार, मेन म्हणजे सगळ्या करून सामाजिक सगळे क्षेत्रात त्या दोघी पुढे असतात. तर मी आज पहिला ज्योतिताईला विचारतो, तू तुझा प्रवास थोडक्यात आम्हाला सांग.
पहिले तर सर्वात तुझं मी thank you बोलते, कारण माझ्या आयुष्यातला पहिलाच हा प्रश्न आहे जो कोणतरी विचारलाय मला. कारण खूप ठिकाणी जाते मी, आता विचारच करू नका, प्रत्येक ठिकाणी जाते, पण हा प्रश्न कधीच कोण विचारत नाही. आणि सर्व मी बोलले सुद्धा, कधीतरी मला कोणी का हा प्रश्न विचारा, मग मी खरं तुम्हाला उत्तर देते. घरचे पण मला सपोर्ट नव्हते करत, त्यांच्यासाठी हा माध्यम म्हणजे ही काय असे हे जे कॉस्ट्युम आहे ह्याला सुद्धा नावं ठेवली होती, हे काय असे कपडे घालते आणि जाते, वेड्यासारखी वागते, काय बोलते, आपण कसं बोलतो आहोत, आपण एकच जातीचे, पण मी भाषा बोलते आपली, पण ती ते वेड्यात काढत होते. इवन खरी बात आज बोलायला गेले तर माझा नवरा पण मला सपोर्ट करत नव्हता, पण जेव्हा त्यांना कळालं मी काय करते, जेव्हा प्रत्येक ठिकाणी जाताना सर्वेश दादा मला कोणी ए ज्योती आली, ही ज्योती आली बघ असं कधीच बोललं नाही. ज्योतिताई आली बघा, ज्योतिताई आली, ज्योतिताई तू कशी आहेस, हा जो मान सन्मान मला दिलाय ना तो खूप मोठा आहे. आणि त्यानंतर असे असे बदलत गेलं, मग घरच्यांना कळायला लागलं, सासरच्यांना कळायला लागलं का बाबा काय करते आपली. तर आमच्या गावात, आमच्या अंबरनाथ गावात मी पहिली सून आहे जी पहिली ऍक्टिवा चालवणारी आहे. आणि या ह्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये पण पहिलं नाव कमवणारी मी एकटीच आहे.
वा.
आता आता बघूनच चालत माझ्या बघून ब्लॉगर पण मी एकटीच आहे. आणि माझ्या गावातल्या लोकांना सगळ्यांना आज अभिमान आहे का मी या क्षेत्रामध्ये आहे.
आणि मेन मला तर वाटतंय पहिला इंट्रोडक्शन चव आगरी कोल्यांची सुरुवात करणारी पण ज्योतिताईच आहे.
हा, चव आगरी कोल्यांची
आणि मला तेव्हापासून माहित पडला आणि तिचा प्रवास मी बघलेला आहे. ती नाटकांसाठी तिने ऑडिशन दिलेलं आहे, नाटकांसाठी काम केलेलं आहे, विविध माध्यमात काम केलं आहे.
प्रकार.
ती फक्त रील स्टार नाही, जर आपण बघता ना ती तर ती वेगवेगळ्या क्षेत्रात तिने काम केलेलं आहे.
आणि सर चव आगरी कोल्यांची तू आता सांगितलंस, विषय छेडलास तर खरा मान सन्मान मला त्याच्यामध्ये भेटला होता. तुम्हाला माहितीये का, माझ्या बर्थडेच्या दिवशी माझ्या बर्थडेची तयारी करून ठेवायची, त्यावेळेस मला सोन्याची गिफ्ट पण लोकांनी मी कधी विचार पण नव्हती करू शकत का मला सोन्याचे गिफ्ट देतील का मला काय देतील. एवढा प्रेम करायचे ना. चव आगरी कोल्यांचा हा कार्यक्रमच माझा खूप छान होता. बट थोडेसे इश्यू व्हायला लागले आणि त्याच्यानंतर मेन कोरोनाचा सीझन चालू झाला, मग कोणाच्या घरी जाऊ शकत नव्हतं, मग बंद झाला.
करोना
भविष्यात मी नक्की चालू करेन.
वरच चालू, लोक वाट बघत असतील ताईचा केव्हा येईल तो प्रोग्राम.
पण जाम मजा आली. आपल्या चवी लोकांना कळायला लागल्या आणि बायका पण एवढ्या क्रेझी होत्या ना. पहिलाच कार्यक्रम मी आपले सिंगर जगदीश पाटील यांच्या घरी केला होता आणि त्यांची वाईफ कधीच कॅमेरासमोर आली नव्हती. माझ्या माध्यमातून ती आली आणि ती माझं लिटरली हात पकडून, ताई खरंच तुमच्यामुळे आज मला म्हणजे एवढ्या मोठ्या दर्जाचे सिंगर असून सुद्धा त्यांच्या वाईफला कधी कोणी बघितलं नव्हतं, माझ्या कार्यक्रमात तिने बघितलं आणि सगळ्यांना आवडतं. बायका तर एवढ्या प्रेमाने मला घ्यायच्या ना चव आगरी बोल्यांची. प्रयत्न मी पुढे नक्की चालू करेन.
नाही म्हणजे ती एक खासियत सांगायची झाली तर आई होती ना, आईनी म्हणजे माझी आई, तेव्हा म्हणजे कलर्स मराठीवरनं आम्हाला ऑफर आलेली की असा असा प्रोग्राम करायचा आहे, तो सोडून ताईने जेव्हा विचारलं ना, मी ताईला टाळलं होतो सुरुवातीला, कारण की मला ते आवडत नाही एकसारखं, म्हणजे कामात असतो आपण वेगवेगळ्या, आईला पण वेळ.
हा
मग आईनी मागे लागली तेव्हा ताई म्हणजे ताईची क्रेज केवढी होती, आई पण बघायची मग तो आपला प्रोग्राम झाला, म्हणजे एक ती आठवण निर्माण झाली.
तेच
सांगायचं तात्पर्य काय की ताईनी चौकट मोडून, तिची जी चौकट होती ती चौकट मोडून ती पुढे गेली आणि आज तिचा जो काही नाव आहे तुम्हाला दिसते की ज्योती पाटील अशी अशी आहे, पण त्यासाठी तिचा काही प्रयत्न असेल तो पडदा मागचा प्रयत्न तो तिलाच माहित आहे.
चौकट
ती बराच तिचे मनात दाबून असेल, परत काही ती सांगू नाही शकत, ते आपल्याला समजते. तर ताई तुला पक्क्या पक्क्या शुभेच्छा. आणि त्याच्यानंतर आता आपण अनुराधा ताईकडे जाऊ. तर अनुराधा ताई पण आपल्याला वेगवेगळ्या माध्यमात दिसत असते. आताच ते म्हणजे जे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमात पण असते. मेन आता सध्या ती ट्रेंडिंग मध्ये ते वेगवेगळे गाण्यांती आपल्याला दिसते, वेगवेगळे गाण्या. तर मला वाटतंय ताईचा ना आमचा ताईनी म्हणजे ताई ज्या कॉलेजमध्ये होते तिकडे मी कार्यक्रमाला आलतो, हा तेव्हा ताईनी मला पहिल्यांदा बघलेला.
हो.
पण ताईचा प्रवास मी बघितलेला आहे, ती कुठून कुठपर्यंत. या दोघी पण ना म्हणजे काय बोलतात त्याला, जरी चौकटीच्या बाहेर गेलेल्या असल्या तरी आपली पातळी कधीच सोडत नाही, आपले संस्कार जपून असतात ते. या मी ठामपणे मी सांगू शकतो, मला कोण पण हे दोघींबद्दल विचारलं ना समाजांचा, मी यांची जबाबदारी मी घेऊ शकता, बाकीच्यांची जबाबदारी घेऊ शकत नाही. आवरा मी सांगतो. तुम्ही अनुराधा तुला विचारतो, तुझा प्रवास कसा होता?
माझा प्रवास मेन म्हणजे आपल्या समाजामध्ये पहिला मेन म्हणजे कोणी जॉबला जात नाही. आमच्या गावातली पहिली मी अशी मुलगी असेल, महिला आहे, ती पहिल्या जॉबला गेली.
बघा का, हे महत्वाची गोष्ट, नुसत्या रील बनवत नाही तर ती कामाला पण जाते आणि विविध क्षेत्रांनी.
हा, कामाला पण
ही हिचा पण तसंच आहे, ताई नुसती रील बनवत नाही, ती विविध क्षेत्रात ती काम करते.
सर्व मच्छी पण विकलेली आहे, सगळं केलेलं आहे.
क्या बात आहे, आपला पारंपरिक धंदा, लाज नाही वाटली पाहिजे या गोष्टीसाठी.
कोरोनामध्ये आम्ही मच्छी पण विकलेली आहे, बिंदास विकत होती मी.
तर जॉब पण करते मी आणि जॉब तर कोणी करत नव्हता, तर माझं बघून बऱ्याच जणी जायला लागल्या आणि ती एक जनसेवा असते, कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये मी नर्स म्हणून आहे, पण मला अशी घरात पण लई आवड होती पहिल्यापासून हे ते सगळ्यांना मदत करायची.
बरोबर.
आणि माझा मुळात मेन हेतूच तो असतो की कोणाला तरी मदत झाली पाहिजे. आम्ही दोघींनी एक असं ठरवलं होतं की आपल्या महिला ज्या आहेत त्यांना कुठे सुरक्षितता तुम्ही बघतात, बऱ्याच ठिकाणी अडचणी निर्माण होतात, बऱ्याच गोष्टी आमच्यापर्यंत आल्या, आम्ही जास्त कोणापर्यंत जात नाही. इकडे सर्वेश दादा आहे, सर्वेश दादापर्यंत निरोप देतो, त्याच्यानंतर आम्हाला जो डिसिजन वाटेल तो घेतो. काही गोष्टी सक्सेस झाल्या, काही गोष्टी नाही झाल्या, अजून पेंडिंग पण आहेत. पण एक खूप एक मजा पण वाटते आणि एक सगळेजण आपल्याला विचारतात. तर आता पहिल्यांदा मला ज्योतीताई भेटली ती आपल्या मौसममध्ये, मी अँकरिंग वगैरे पण करते, तर एका मौसममध्ये ताई भेटली मला, तर आपण दोघी जाऊन सुरुवात करूया.
बरोबर.
तर तिला मी बोललं बघ
आता तुमची जोडी समाजात जाम फेमस आहे.
मग तिथून आमची लोढा महोत्सवापासून आपली सुरुवात झाली. तिथून आम्ही दोघींनी ठरवलं की आपण काहीतरी महोत्सव वगैरे करू. महोत्सव नंतर वेगवेगळे कार्यक्रम घेतले आम्ही. कार्यक्रमानंतर आता आम्हाला अँकरिंग मध्ये पण ओळखतात, प्रत्येक ठिकाणी आमचा मान सन्मान पण होतो.
बरोबर.
आणि मेन गोष्ट म्हणजे महिलांना आम्ही एक काहीतरी प्रेरणा देणारा संदेश देणारा बनतो.
ते आपले भाषण करताना का सगळीकडे जातात, ते आता थोडा इंटरव्ह्यू म्हणून ते आपल्याशी असं जातात, पण ते आपले भाषण सगळीकडे जाऊन बोलतात जातात, मग
हो, सगळं आपले भाषा. आणि आपल्या आगरी भाषेतल्या अँकरिंग साठीच आम्ही फेमस आहोत.
फेमस आहे.
हो,
म्हणजे पेहरावच बघा, आवरा पेहराव करणं काही खावाची गोष्ट नाही. आणि म्हणजे ते ज्यांना जमते त्याच करतात, त्यांनी संस्कृती जोमवले म्हणजे सगळी.
त्याच करतात. नाही सर्व आमच्यासारखा प्रयत्न भरपूर जणांनी केला, पण तो फ्लॉप गेलेला आहे सध्या तरी.
हा बरोबर
तर आम्हाला थोडी तर ओळख आहे ना आमच्या या गेटअप म्हणजे आपल्या या
तर चला आपण कुठेतरी आहे
बरोबर.
कॉस्ट्युममुळेच आहे, जो आमचा पोशाख आहे.
नाही, याच्याबद्दल मी सांगते, काही लोकांना वाटते की ह्यो फॅन्सी ड्रेस आहे. ह्यो फॅन्सी ड्रेस नाही, ही आमची संस्कृती आहे, ही आमची परंपरा आहे.
संस्कृती आहे. काही जणांनी आम्हाला बोलली पण काय तुम्ही एवढे ड्रेस घालून जाता, इकडे जाता तिकडे जाता.
हा,
महोत्सवापासून सुरुवात झाली आणि महोत्सवापासून आम्ही पहिल्यांदा हाच लुक केलता आणि आतापर्यंत योच लुक करत आला.
म्हणजे असं बोलायला गेलं ना का मौसम मध्ये काही रील स्टार आले जे वन पीस घालून आले आणि आम्ही हे घालून जायचं, काय तुम्हाला काय समजत पण नाही, काय पण घालतात ते निघल्या. पण त्याचा आज माणसं म्हणून आम्हाला माहितीये काय तुम्ही.
बरोबर. पण त्या रिअल स्टार आहेत ना, तुम्ही रिअल स्टार आहात ना.
हा.
ते आता तू बोलतोस ना, असं काही जणांच्या आम्हाला कमेंट अशा येतात, ह्या स्वतःला रील स्टार समजतात, म्हणजे या नाही आहेत तेवढ्या फेमस तरी पण या स्वतःला.
म्हणजे म्हणजे काय माहितीये का?
तर त्याचं उत्तर तुम्हीच दिला तर पब्लिकला.
नाही, फेमस असणं आणि प्रसिद्ध असणं या वेगळ्या गोष्टी आहेत.
हा, याच्यातला फरक.
तुम्ही फेमस आहात किती ते वेगळी गोष्ट आहे, तुम्ही प्रसिद्ध आहात समाजात, कारण की तुम्ही तुमचे कला क्षेत्रात पण आहात, पण सामाजिक क्षेत्रात पण तुम्ही अग्रेसर असता. कंचा पण आंदोलन असो, तिकडे ज्योतिताई आणि अनुराधाताई नसली ना तर मला सांगा, एक वेळेस तिकडे पंचमावत असतील नसतील, पण या दोघी तिकडे असतील. आम्हाला एक हे असते काय बिंदास असते की महिलांचा जेव्हा प्रश्न येते ना तेव्हा तिकडे या दोघी असतात. काही मागची आंदोलन झाली, तिथे नाव नाही घेऊ इच्छित, पण तिकडे त्या होत्या त्या प्रकरणात. किंवा त्यांचा पण आपला महोत्सव असो त्यांना बोलवता, पण मला ते महोत्सववाल्यांना पण आवर्जून सांगायचं वाटतं की त्यांचा योग्य मान सन्मान करा. त्या आवरी मोठी आपली संस्कृती त्याची पालखी ते वावतात, ते भोपियन ते आपले संस्कृतीचं, आपले परंपराचं, त्यांचा तेवढाच मान सन्मान आपण पण केला पाहिजे. त्यांना रील स्टार म्हणून त्यांना डिवचलं नाही पाहिजे किंवा त्यांना त्यांची खोड नाही काढली पाहिजे, कारण की ते पण आपल्या पद्धतीने आपली परंपरा कशी जपता येईल यासाठी प्रयत्न करतात.
हा.
आणि आपण एकदा सगळ्यांना सांगू की आपण आपले भाषेत जापायलाच पाहिजे. जापायला पाहिजे का नाही? आज आपल्याला अनुभव आला का नाही?
हो, बरोबर.
आपण आणि आपण चार लोकांना सांगायचं आहे की आपण आपली भाषा सोरायची नाही.
आज अनुभव आला, भारी भारी अनुभव आला मला.
आपण आपली भाषा सोरताव ना म्हणून मग बाहेरच्या जास्त चालतं.
जास्त चालू
त्यामुळे मेन म्हणजे आपण आपला गाव सोडून गेलो नाही, ते आपल्या गाव सोडून आपल्याकडे आलेले नाही, या आपण समजून ठेवायला पाहिजे.
आपल्याकडे आलेलं आहे.
आणि आता
आणि आपण त्यांच्याशी जातो ना हिंदीत बोलता, ती कुठेतरी टाका तुम्ही, कारण सगळे म्हणजे आपले आपण जेवढ्या ठिकाणी गेलो तेवढ्यांचं एकच सांगणार, तुम्हीच आमच्याशी हिंदीत
हा
तुम्ही सांगता
बोलताय, कोण आमच्याशी हिंदीत बोलताय?
म्हणजे विचार करा, एक परदेशी नावाचे भैया आहे इथे, गिरणीवाले आपले आहेत, ते आपली भाषा बोलतात ना, आपलीच पोरं आपली भाषा बोलायला लाजतात.
आपली भाषा
या किती मोठ्या दुटप्पीपणा आहे. म्हणजे आपण त्यांना बोलून फायदा नाही ना, आपण भैयांना आपण इतरांना बोलून फायदा नाही, आपण काय करतो ते आपण बघला पाहिजे. आपले पोरांनी बोलले, आपल्या पोरींनी बोलला पाहिजे. फक्त रील पुरती तुम्ही पेरा करू नका, आयुष्यात पण तुमची भाषा आणा, तुमची संस्कृती आणा, तर त्याच्यासाठी तुम्ही लाजाल.
रील पुरती नका.
आज ताई बोलली, ताईंनी मावरा विकले, कोणची हिंमत पोरींची मावरा विकायची.
हो. नाही.
आज सांगायचं तात्पर्य आहे की दर्यादरीसाठी मी एक फक्त भाकरी करायला विचारता तरी कोण आपली पोर बाई किंवा कोणी गरजू भेटत नाही ना. मग आपण बाहेरच्यांना ठेवला तर मग बाहेरचे लोक ठेवल्या तर आपली माणसं काम नाही करत.
ते मस्त आम्ही फेमस झाले.
मग विषय तो आहे, तो आता वेगळा विषय झाला, पण आपण सुरुवात तर करू. आपण चार लोकांना सांगू आपले भाषण जपायला, आपले भाषण बोलायला. आता बघू ताई अनुराधा ताई आणि आमची ज्योतिताई यांचं दोघींचं पक्क पक्क धन्यवाद. तुम्ही एका फोनवर का नाही, फोनवर पण एका मेसेजवर इकडे आल्या, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.
मेसेजवर.
आणि आता आपण पुढे बघू अजून जरा गमती जमती कसा आपण आपली भाषा जपाची जापाची, पण बोली बोलाची, बोली टिकवाची. धन्यवाद.